सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज वातावरणामध्ये बदल पाहायला आपल्याला दिसत आहे.
हं.
सर, तर आता बरेचसे शेतकरी मित्र कमेंट व फोन करत होते की एकदा सरांना कॉल करा आणि सरांच्या माध्यमातून तुम्ही सविस्तर अपडेट घ्या.
चालेल, काही अडचण नाही आहे. आजची आजच्या डेटला सध्या वातावरण सक्रिय झालेलं आहे पंधरा मार्चला.
हं, हं.
आणि सुरुवातीला आपण आता सध्या पाऊस कुठे चालू आहे हा बऱ्याचशा शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असतो.
हो, बरोबर आहे सर.
तर बघा, सांगलीच्या शिराळा परिसरामध्ये पश्चिमेस एक दोन ठिकाणी चांगलाच पाऊस झालेला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
हं. हं.
आणि निपाणी हे कर्नाटकचं जरी शहर असलं पण इथे कोल्हापूरच्या उत्तर बाजूस, सॉरी राधानगरीच्या पश्चिम बाजूस, म्हणजे ही कोकण किनारपट्टीची साईट म्हणूयात किंवा आपला महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडील कोपरा आहे त्या भागात सध्या विजांच्या कडकडाटामध्ये बाउंड्री लगतच्या भागांना चालू आहे.
हो. हं. हं, हं, हं.
हे दोन तीन ठिकाणी आजच्या लोकेशनला झालं आहे.
हं.
सातारा आणि सांगलीला आजच्या संध्याकाळपर्यंत एक दोन ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे.
हं.
पाऊस मात्र इथे मोठा एक दोन ठिकाणी पडला तर पडेल, एवढी काही कंडिशन नाही, पंधरा टक्क्याच्या आसपास चालू आहे.
हं, हं.
तर पूर्व विदर्भ असेल, तुमचा परिसर असेल, आज तिकडे ढगाळी परिस्थिती पाहायला मिळते.
हो, बरोबर आहे सर.
आता उद्याची तारीख घेऊयात आपण सोळा मार्चला.
हं.
सोळा मार्चला हे वातावरण सकाळपासून आपल्याला थोडंसं नॉर्मल झाल्यासारखं वाटेल, पण दुपारनंतर पुन्हा गरमी, ढगांची लेवल अशा सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
हं.
नांदेड जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पाऊस देखील दिवस मावळेपर्यंत होऊ शकतो.
हं.
पण हे जे दोन चार दिवस आहेत हे कमी कंडिशनचे आहेत, यामध्ये फारशी तीव्रता किंवा फारसा जोर नाही आहे. पण शेतकऱ्यांना सांगण्यात येते की पूर्व विदर्भ असेल, पूर्व मराठवाडा असेल, आपण जिल्ह्यानुसार जर बघितलं नागपूर, भंडारा, गोंदिया, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणात मोजक्या ठिकाणी, पण नांदेड आणि लातूरमध्ये काही ठिकाणी, <coughs> तर यवतमाळ या भागामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
हं.
तारीख वीस पासून ते बावीस पर्यंत ह्या तीन तारखेदरम्यान हा पाऊस होऊ शकतो.
हं, हं.
वीस आणि एकवीसला, वीस एकवीस ह्या दोन्ही, एक एकवीस तारीख जी आहे ती कॉमन तारीख आहे. जर वीसला झाला तर एकवीसला होऊ शकतो किंवा एकवीसचा जर सर सरकला तर बावीसपर्यंत होऊ शकतो. आणि हा जो सिस्टम आहे हा महाराष्ट्रात मोजक्या ठिकाणी होण्या पाऊस देणारी सिस्टम आहे.
हं, हं.
आतापर्यंत जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, ह्या भागामध्ये वारे अस्थिर होते, मात्र ह्या काळामध्ये वारे स्थिर राहतात. ढग आल्याच्यानंतर वाऱ्यात देखील जोरदारपणा हा कमी पाहायला मिळतोय. त्यामुळेच कोल्हापूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये जसं की राधानगरीच्या पूर्व भागामध्ये आज सध्या विजांच्या कडकडाट पाऊस चालू आहे आणि शिराळा वगैरे भागात देखील काही ठिकाणी आज पाऊस झाला आहे.
हं.
म्हणजे सुरुवात पावसाची झाली आहे महाराष्ट्रामध्ये आणि हळूहळू ह्या वीस तारखेच्या पुढे सुद्धा पाऊस महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे.
हां.
आणि ठाकरे सर, दोन कंडिशनचा पाऊस आहे. आपण पहिलेही बोललो की दोन कंडिशनचा पाऊस हा सहसा महाराष्ट्रात जास्त प्रमाणात प्रवेश करत नाही आणि सेम त्या पद्धतीनं आहे.
हं. हं.
आपण जर आपण हे जिल्हे सांगितले, या जिल्ह्याच्या व्यतिरिक्त आपण अजूनही संभाजीनगरचं नाव नाही घेतलंय, धुळ्याचं नाव नाही घेतलंय.
बरोबर आहे सर.
हां, कारण की हे डब्ल्यू डी येणार आहे तिकडल्या साईडने येते आणि बंगालच्या उपसागरातनं येणारं कर्नाटक किंवा तेलंगणा मार्गे, छत्तीसगड मार्गे महाराष्ट्रात प्रवेश करत आहे.
हं. हं.
तर ह्या ओढाताणीमध्ये हा पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाडा घेण्याचे चान्सेस जास्त प्रमाणात ह्यावेळी मात्र आहेत. आणि धुळ्या नंदुरबारच्या जी साईड आहे ह्या साईडला थोडीशी विश्रांती या भागामध्ये मिळू शकते. तर आता याच्यामध्ये हां बोला ना.
सर, बरेचसे शेतकरी मित्र म्हणत होते की गारपिटीची काही शक्यता आहे का?
नाही, गारपीट तर आपण कुठे सांगितली नाही आहे.
हं.
गारपिटीबाबत आपण ह्यावेळेस बोललो नाही आहे. पण मित्रांनो एक विनंती असेल की जरीही कोणी गारपीट नाही सांगितली किंवा कोणी नुसतं ढगाळ वातावरण जर सांगत असेल, पाऊस होणार नाही असं जरी म्हणत असेल, तर माझा एक पोट शेतकरी या नात्याने तुम्हाला पोटतिडकीने एक प्रश्न सवाल असेल की जर तुमचा कांद्याची गंजी घातली असेल आणि त्या दिवशी आभाळ निघत असेल तर तुम्हाला ती झाकायला फक्त दहा ते वीस मिनिट लागतील किंवा एक तास लागेल, तर तुम्ही ती झाकाच.
हं. हो, बरोबर आहे सर. हं.
कारण की हे असं पीक आहे, चार थेंबाने सुद्धा सड लागणं, परत गरमीच्या लेवलमुळे त्यामध्ये पाण्याच्या आर्द्रतेमुळे पुन्हा अजून सड लागणं, असे प्रकार नक्की घडतील. आणि चार दोन शितोडे का होईना महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पडणार आहेत. त्यामुळे हे कांदा उत्पादकांना आव्हान असेल.
हं, हं.
द्राक्ष उत्पादकांना जास्त काही धाक नाही आहे. नाशिक असेल, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड असेल, <clears throat> पण सांगली, सोलापूर, साताऱ्यामध्ये एक दोन ठिकाणी धोका संभवतो आहे.
आणि सर, हा पाऊस वादळी राहणार का का मध्यम स्वरूपाचा राहणार?
हा पाऊस जो आहे ना, अवकाळी म्हणतात याला, जो आवेळी येणारा पाऊस असतो ना, <clears throat> तर याचं स्वरूप देखील असंच असतं.
हो. हं.
आता जर आपण बघितलंय शिराळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वारं वावदान सुटलं होतं.
हो.
निपाणीच्या बऱ्याचशा भागांमध्ये जे राधा रत्ना रत्ना राधानगरीच्या जी पूर्वेकडील बाजू आहे तिथे सध्या वारं वावदान चालू आहे.
हं.
निपाणीचं जर तुमच्याकडे कोणी असेल कॉन्टॅक्टमध्ये त्यांना विचारू शकता.
हं, हं.
तर या टायमिंगला जर तिथे वारं वावदान सुरू आहे आणि तिकडे येणाऱ्या पश्चिमी विक्षोभमुळे तिथे सध्या पाऊस सक्रिय झालेला आहे.
हो.
याचा अर्थ जे बाष्प महाराष्ट्रात येते ते ऐंशी मायक्रॉनच्या प्लसमध्ये राहिलेले दिसते आणि पावसाच्या सक्रियसाठी ही पोषक परिस्थिती आहे.
हं. हं.
आणि अजूनही मॉडेलच्या बाहेरून जर सांगायचं म्हटलं की रंगपंचमीनंतर असे अपवाद नक्की घडतात महाराष्ट्रामध्ये, पाडव्यापर्यंत म्हणा किंवा पाडव्याच्या नंतर म्हणा, हे सहसा टिकाऊ असतात.
हो. हं.
कारण की ह्या काळामध्ये वातावरण हे उत्तरेकडनं सुद्धा जास्त कमजोर प्रमाणात पाहायला मिळते आणि दक्षिणेकडे देखील वातावरण जास्त कमजोर प्रमाणात पाहायला मिळते. म्हणजे वाऱ्याची डायव्हर्टिंग करण्याची क्षमता जी आहे ती जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये जास्त प्रमाणात असते, पण ह्या महिन्यामध्ये ती कमी प्रमाणात असते.
हो.
त्यामुळे आणलेलं बाष्प हे दुसऱ्या राज्यामध्ये जाईल, तिकडे पाऊस पडेल याची गॅरंटी खूप कमी आहे ह्या काळामध्ये.
हो ना, हो ना.
महाराष्ट्रात पाऊस पडण्याचे चान्सेस अजूनही आहेत.
हं, हं.
मी पहिलेही सांगितले की एकोणीस तारखेपासून हा अशी कंडिशन घडू शकते, पंधरा तारखेला तुरळक ठिकाणी घडू शकतात, पण एकोणीस तारखेपासून पुढे तर वीस एकवीस तारखेला हे अपवाद पाहायला देखील नक्की मिळतील.
हं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी जे अपडेट येणार असतील त्या अपडेटकडे नक्की पाहत चला, एवढंच सांगण्यात येईल तुम्हाला.
Okay, okay. धन्यवाद सर, शेतकऱ्यांना एक तुम्ही महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.